नमस्कार, Anvee collection तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी एक नवीन फीडबॅक घेऊन आली आहे. तो असणार आहे मोती कॉम्बो. स्पेशली वटसावित्रीसाठी जे ज्वेलरी शोधत आहे, ज्वेलरी पाहिजे त्यांनाच, त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. त्याच्यामध्ये असणार आहे थर्टी इंच लाँग तन्मणी. जे फोटोमध्ये तन्मणी आहे तो पेंडंट आहे तो अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे कस्टमरनी जो सिलेक्ट केला तो त्यांना पेंडंट पाठवण्यात आला आहे. त्या पेंडंटवरती छानपैकी इयरिंग्स आहेत. पेंडंट पण तुम्ही बघू शकता, पेंडंट व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. पेंडंट पूर्ण डायमंड वर्कमध्ये आहे. जे तन्मणीचं पेंडंट आहे ते त्याच्यावरती इयरिंग्स आहेत. प्लस त्याच्यावरती छानपैकी बँगल्स येणार आहेत. बँगल आपल्याला साईज मिळून जाईल, जी पाहिजे ती साईज कस्टमरला लागते ती साईज मिळून जाईल. आणि प्लस त्याच्यावरती छानपैकी येणार आहे चिंचपेटी. चिंचपेटीमध्ये चिंचपेटीमध्ये पण इयरिंग्स सिमिलर येणार आहेत, जे चिंचपेटी सारखेच दिसणार आहेत, पण त्याच्यावरतीच ते आपण वेअर करू शकतो असे चिंचपेटीचे इयरिंग्स पण आहेत. असं तीन सेटचा तो कोम्बो आहे. पण जो फोटोमध्ये मी जो कोम्बो टाकला आहे तसाच सेम आहे, फक्त कस्टमरनी जो शॉर्ट तन्मणी आहे ना तो त्याने ड्रॉप केला होता, तो द्यायला नाही सांगितलेला. आणि पेंडंट लाँग तन्मणीचा अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे पेंडंट हा त्यांना पाठवण्यात आला. आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे. आणि जे तन्मणीचं पेंडंट कस्टमरने दाखवलं आहे एवढं सुंदर आहे, एवढं छान उठून दिसतो. तर तुम्ही व्यवस्थित जर वेअर केलात तर हे तन्मणी पाच का दहा वर्ष, पाच दहा वर्ष तरी टिकू शकतं जर व्यवस्थित ठेवलं तर. पण पाच एक वर्ष तर नक्की राहू राहून जाईल. तुम्ही व्यवस्थित जर वेअर एक फंक्शनसाठी केलं तर खूप सुंदर आहे. आणि जी चिंचपेटी कस्टमरने व्हिडिओमध्ये दाखवली बघा, चिंचपेटी खूप सुंदर चिंचपेटी आहे. नुसती प्लेन मंगळसूत्रावरती वेअर केली तरी खूप सुंदर दिसते. आणि मॅचिंगमध्ये असणार आहे, साडीवरती जर मॅचिंग तुम्ही वेअर करत असाल तर खूप सुंदर दिसणार आहे. नऊवारीवरती स्पेशली छान लूक असणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.